आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. पट्टणकोडोली येथे धनगर समाज कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीनं धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण सवलती मिळाव्यात या मागणीसाठी गोपीचंद पडळकर व उत्तमराव जानकर यांच्या अध्यक्षतेखाली तेरा जानेवारी रोजी धनगर समाजाच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्यास तालुक्यातील जास्तीत जास्त धनगर समाज बांधवांनी उपस्थित राहण्याचा निर्धार पेठवडगाव येथे घेण्यात आलेल्या बैठकीत घेण्यात आला. या मेळाव्यात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्यासाठी हातकणंगले तालुक्यात विविध गावातील धनगर समाज बांधवांमध्ये जनजागृती करण्यात आली आहे. भटकी जमात शेळी मेंढी पालन व उत्पादन सहकारी संस्थेच्या कार्यालयात हातकणंगले तालुक्याचे पश्चिम विभागातील गावातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांची बैठक पार पडली. या बैठकीला जगन्नाथ माने, शहाजी सीद, सचिन नांगरे, सचिन सलगर, अण्णासो सीद, श्रीपती माने, विलास अनुसे, संभाजी वाकसे, भोपाल भिसे, तातोबा पुजारी, संतोष कोळेकर, सुकुमार अनुसे, डॉक्टर विजय गोरड, नरंदे सरपंच रवी अनुसे, अक्षय धनगर, संजय माने, अभिजित माने, शिवाजी माने आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पेठवडगावहून नवा महाराष्ट्र न्यूजसाठी संतोष सणगर.
नमस्कार, जय मल्हार. पट्टणकोडोली येथे होणाऱ्या दिनांक रविवार दिनांक तेरा एक दोन हजार अठरा एकोणीस रोजी धनगर आरक्षण परिषदेचं धनगर महा कोल्हापूर जिल्ह्यातील धनगर समाजाच्या वतीनं आयोजन करण्यात आलेलं आहे धनगर आरक्षण परि धनगर परिषद म्हणून. आणि या निमित्तानं यशवंत पुरस्कार सुद्धा समाजातील गुणवंत कार्यकर्त्यांना देण्यात येणार आहे. तरी या कार्यक्रमाला हातकणंगले तालुक्यातील आणि सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व स्वाभिमानी धनगर समाजाने लाखोंच्या संख्येने तिथे उपस्थित होणार आहेत. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि संबोधित करण्यासाठी महाराष्ट्राचा बुलंद आवाज आणि युवकांचे आशास्थान माननीय गोपीचंद पडळकर साहेब व चांदापुरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते माननीय उत्तमराव जानकर साहेब मार्गदर्शन करणार आहेत. तरी या मार्गदर्शनाचा आणि आपल्या चळवळीचा धागा होण्यासाठी दिनांक तेरा तारखेला पट्टणकोडोली येथे दुपारी तीन वाजता लाखोंच्या संख्येने उपस्थित राहायचं आहे.